आमच्या गोठ्यात आलोय आम्ही. काकी दूध काढते आहे गाईचं आणि हा खातो पितो आहे दूध ना बाबू.
मारतो हा, मारतो. या पाठी त्याला.
बाबू नावं सांग सगळ्यांची,
थांबो.
ती बघ, ती बघ. नाव सांग.
सगळ्यांची नावं सांग फटाफट.
राजा, राणी, पाडा,
राजा.
राजा कोण आहे? राजा कोण आहे सांग.
या राजा.
हा राजा बघा मुंडी हलवतोय.
काय ही राणी तांबू.
हा,
पाडा,
त्याचं नाव काय आहे तो बघ,
घंगूर घंगूर.
पाड्या, पाड्या.
गंगूर.
ता पाडा तिकडचा बटर.
कोण
तो
तो बटर तिथे आहे.
मटर? आणि तो कोण आहे?
हा तर आता मोठा झाला, त्याचं नाव घंगूर ठेवलेलं आहे पाड्याचं.
तोच पाड्या आहे.
आणि आता बारका आहे बघा,
येड्या
लय मस्ती करतो.
मस्ती करतो तो, लय मस्ती करतो.
ती बघते आता कशी ती.
हिरोईन का बघते ही अशी? आणि हा काय असा पुढे पुढे येतोय?
खादीसाठी
खाऊ आणजा बाबू याला, तिला खाऊ आणजा काहीतरी.
नाही,
खाऊ हाय तर आणा आणि घाला.
हा
चला.
या बाबा द्या.
बिस्किट. ही बघा, हा बघा कसा बघतो करतो
लात मारे, लात मारते.
गवले घेऊन ये.
बघा. हा आमचा नवीन बाबू. किती महिने झाले याला आता?
कधी झाला?
6 महिने झाले.
6 महिन्याचा आहे बाबू आमचा.
टाकायला इथे
कार्तिकाला, कार्तिकातला, कार्तिकातला.
सोडा,
अगं थांब, येतोय.
काय खातोय तो बघ
हे सोडा.
बाबू, त्या गळ्याला फास लागेल,
थांब, सोडतो मी. थांब, तू ये, तो आंबा आणा. गमरा उठ लागा मला.
त्याला नको नेऊ कुठे. काय पाहिजे
हा
आधी आधी होई आणा ना.
भरव त्याला, तो तुला भरवायला सांगतोय.
कोणाला देऊ?
त्या तिकडे त्याला त्याला
थांबा जरा, नंतरला द्या, तुम्हीच द्या. हा राजाची बेटी, खा खा खा.
आणि इकडे माड्या
अरे तर खाल
भरवायला पाहिजे त्याला.
तिकडे पलीकडे
नको खाल तर
नाही खात.
थांब.
भरवतोस दररोज.
त्याला स्वतःच्या हाताने स्वतःला खायला होत नाही.
पलीकडे पलीकडे सरळ बिरा, सरळ बिरा, सरळ बिरा, सरळ बिरा.
ही बघ कैरी याच्यात आली. अखंड आंबा टाकला नाही त्याच्यात.
राजाला पाहिजे.
आंबाडा काढा बा.
आंबा
कोण दाखवा त्यांना
ते खा.
बाप आहे.
भांडी घासायला तर दे इकडं पाणी दे.
पाणी, अरे पाणी द्या.
आणि इथं पाणी पाणी.
तो म्हणून मी चार भांडी केली काल पण याच्यात ना आणला गवत.
तो काय खातो?
ठीक आहे,
गवत खातो बाबू. त्याला खायचं दुसऱ्यांचा खायला, टोस्टांचा
हा अजून कैरी खातो. कैरी पण नाही, पान खातो, पान.
काही नाही. तो समजा, तो समजा.
टोस्ट.
लय भारी आहे तो.
चिकन भात भाकरी सगळं.
बबलू कोणी?
राजन आणि ही बा आबागी खाते काय तिथे बघ.
तिला काय होतं खायला?
तशीच ती आता आपलं संपवून तिचा खाय.
बाबू, बाबूचा फोटो
आई ते सगळंच आणला तोच
काय तो?
नाही खाता रुद्र.
अरे तो नाही खाणार काय?
खाणार आता बघा.
त्याला गोड लागतंय. बाबू,
काय करतो नी काय?
तुला ठोस खायला आणले की त्याला खायला आणले?
बस झाला, ते नको खराब करू. तर सरळ टोस्ट आणला खायला.
असं गायला घाल जा.
अगं त्या खाणार उमलून उमलून.
तो आहे तो
अरे किती तो आणला?
संपलंय तुझं टोस्ट. एक पाकिट आणू वाचला त्याला.
राजाबाई वस्त करतो.
पप्पी घे त्याची, डोक्याची पप्पी घे रुद्रा.
काय राजाला का कमी होतं?
एक खा.
अरे असा आहे मामिया कसं उभा आहे बघ, असा असा हा बघ.
का बघ का बघ का बघ.
हाय गाय, गुड इव्हनिंग. बघू शकता आज आमच्या हा छोटूसा पाड, त्याचा आज हे आहे बारसा आहे.
नाही.
त्याला दाखव रुद्रा जरा त्या तोंड. हे आमच्या छोट्याशा पाड्याचा आज बारसा आहे, त्याचा आज आम्ही नाव ठेवणार आहे. त्याच्या या बारशासाठी खास तयारी चालू आहे.
हो, काय ते करा.
खास हे बघा घावणे बनले त्याच्या बारशासाठी.
बाबा माझ्या आई
आणि हे बघा इकडे रुद्राने ते तयारी केला नाही, बिस्किट, खारी, टोस्ट, परत ते हे बघा इकडे घावणे पण तयार आहे, त्याने तयार केलं आहे.
लादीवर त्याचा पाणी
आमरस पण आहे त्यासाठी बनवलेला आहे. आता आपण थोड्याच वेळात त्याचा बारसा करायचा आहे. त्याचं काय नाव आहे ते आम्ही सांगतो, आमच्यावर असेच राहा. सर्व आता तयारीमध्ये लागलेले आहे,
लादीवर घाबरत होतो, लादीवर यावर ना काय.
तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
अहो या
शकता हा बघा पोप त्याचा बारसा आहे, नाव ठेवायचं आहे.
नाव नाही सांगायचं. कोण द्या
हा बघू शकता आमचा बाबू आहे छोटूसा, त्याचा आता बारसा चालू आहे, त्याला आज नाव ठेवणार आहे.
इथं बस.
त्याच्यासाठी खूप काय काय खायला वगैरे बनवलेलं आहे. त्याचं आता औक्षण करतायत बाळाचं, आमच्या छोट्याशा
थांब मला बघू इकडं बस. राहू दे चल आता.
छोट्याशा बाळाचं औक्षण चालू आहे, बघू शकता. बघा त्याच्यासाठी पहिली हे दिली आहे खायसाठी, त्याला घावना बनवला आहे, बघतोय वास घेतोय.
खाणार नाही. बिस्किट आणलं.
अजून त्याला बिस्किट बघा, बिस्किट आहे, टोस्ट आहे, खारी आहे, आंबवान आहे त्याचं बिस्किट. अरे पण त्याचं नाव सांगा कानामध्ये.
थांबा जरा पहिलं.
हा बिस्किट खाल्ला नाही त्यांनी. आणि हा बघा आमरस पण त्याच्यासाठी बनवलेला आहे खास आज,
रिअल मँगोचा.
रिअल मँगोचा, कोकणी हापूस. <laughs> खातोय बघा कसा तो खातोय.
पोरं पोरांनी.
गेला तुला खायला काय झालं?
तिथं एवढं हे करतायत,
पहिला टिक्का मीनीच लावला.
औषधं चालू आहे तिथं. बघतोय बघा कसा एकदम लाडामध्ये.
ओम भोम भोमालिंगे.
तर आता आंबवण आणि काय अजून खारी पेंड आहे त्याच्यामध्ये.
पेन आहे तुकडा भरा बाबू.
आमरास आमरास.
हे सर्व आता कार्यक्रम रुद्रा पावसकर यांनी, आजचा कार्यक्रम हा सर्व रुद्रा पावसकर याने, आणि हा रुद्राचा मान आहे, त्यानेच नाव ठेवलं, त्याचा आमरस भरवतोय त्याला.
आता त्याचा हा
ठेव ठेव, ताटात टाक, ताटात टाक, ताटात.
रुद्रा नाव काय त्याचं? कानात सांग त्याच्या.
त्याचं नाव जाहीरपणे कर.
तो बघ आता ताटात.
त्याचं नाव आहे
तुझं नाव आहे पोपो.
आणि रुद्राने त्याचं नाव पोपो ठेवलेलं आहे. जरा टाळ्या वाजवायच्या सर्वांनी पोपोला. आता पोपो आवडीने आमरस खातोय बघा
खाल्ला ना पण.
बघा बघा कसा. ती वाटीच ठेव ना तशीच. बघू शकता पोपो आमरस खातोय. <laughs> त्याला एवढा आमरस आवडलाय पोपोला आमच्या,
आंब्याचा पान खाणार तसं.
हा हा
खातोय. आणि आता बारसा झालेला आहे. अशा प्रकारे अधिकृत नाव त्याचं आजपासून पोपो,
हा, आता कोको बसा.
पोपो पावसकर.
अरे हाय खा.
आता सर्व कार्यक्रम रुद्रा पावसकर यांनी हा मॅनेज केला होता, त्याच्या आग्रहाखातर आज त्याचं नाव ठेवलेलं आहे.
पोपो राजा पाऊसकर.
बघा आमरस खातोय कसा.
काकी, त्याचं नाव पोपो राजा पावसकर.
त्याचं नाव पोपो पावसकर. रुद्राने आज त्याचं नाव हे केलं नाही. बघा
पोपो राजा पाऊसकर.
काय रुद्रा नाव काय त्याचं, इकडे बघ, त्याचं नाव सांग.
पोपो पूर्ण नाव त्याचं पोपो राजा पाऊसकर.
हा पोपो राजा पावसकर. बघा कसा खातोय, त्याला आमरस खूप आवडलाय.
आवडतो.
खातोय बघा असा.
बघा तुम्ही बघू शकता.
आमरस खाल्ला, एक बिस्किट खाल्ला. हा
खुश झालाय आज पाडा आमचा.
हा,
हा त्याचं नाव पोपो.
जो जो रे बाबा
पोपो दुसरं गाणं बोलतोय, झोजो रे बाळा.
भावना खाल्लाच नाही.
बघा कसे बसलेत घरची मंडळी त्याच्या बारशासाठी, मांड्या घालून एकदम
मग असं खाली ठेवलं की बघा.
काय त्याला एवढा तरी काय करू
खातोय तरी चांगले.
कसा खातोय बघा. त्याला पण खूप आवडलंय घरामध्ये राहायला. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, पाय सटकतात त्याचे, लादी आहे म्हणून, लहान आहे ना म्हणून.
अजून राजासारखं झालं ना, राजासारखं होणार आहे.
आज पहिल्यांदाच एवढ्या वर्षामध्ये आम्ही बारसा केला कुठच्या तरी आमच्या ह्याचा पाड्याचा. तो खातोय, त्याला सर्व खायला हवंय.
नाही खाणार, नाही खाणार.
बघूया आता मम्मी त्याला घावना भरवते, खातो.
त्या आईशीला भरव ना.
बारीक आहे.
रुद्रा होतो त्याच्या आईशीला भरवतो.
त्याच्या आईसाठी वापस खातो ना.
प्रीती नाव काय ठेवलं त्याचं?
पोपो
हां, प्रीतीने खाल आमरस बनवलेला, त्याला आवडलाय, तो खाल्लाय त्याने, आजच बनवला होता.
आज बनवला होता, काल त्याच्यासाठी.
पूर्ण बघा वाटी पूर्ण खाली केली आहे त्याने आमरसची.
त्याचा पोपो बघा ना कसा करतो आता.
नको, जबरदस्ती नाही खात तर सोड त्याला.
मग आईला
चला बाय.
पोरांनी एवढं हे केलं तर खा.
आणि आता अशा प्रकारे आमचा आजचा बारशाचा कार्यक्रम संपलेला आहे.
बाजारात
आता पोपो आमचा खातोय बघा फक्त कसा. हा बघा, हा कार्टून आहे, ह्या कार्टूनमुळे हा बारसा झाला आहे आजचा. कसा नाचतोय बघा बारशासाठी. चला बाय, ए बाय करा. बघा घावना पण खातोय कसा आवडीने, बघितलं? पोपोला एवढा आवडलाय घावना, पूर्ण अक्काच त्याने घशात भरला नाही. अरे वा वा,
बघितलंच नाही म्हणून सांगितलं मग खाल्ला होता ना.
खाल्ला तो अक्काचा अक्का. अरे वा, पोपोला आवडलाय.
वा वा बुवा,
सर्व टाळ्या वाजवाय, खुश आहे सर्व आज.
हुशार आहेस.
पोपो आमचा खायला लागलाय आज, त्याला पहिल्यांदाच भरवलेलं आहे सर्व
अन्नप्राशन केलं.
अन्नप्राशन केलेलं आहे त्याने आज. आणि नाव पण त्याचं आज ठेवलेलं आहे, बारसा पण झालेला आहे.
मम्मीला बघतोय बघतोय रिक्षावाला.
तो बघतोय अजून काय देतायत काय खायला. अजून बिस्किट आहे, अजून टोस्ट आहे. आता टोस्ट खायला लागलाय. आता उद्यापासून चाय आणि टोस्ट खाणार तो.
बघतोय. पाणी आणतं त्याला.
त्याचा सेवक आहे,
ती बाटली बाटली बाहेरच्या कामात आहे, त्यात नाही.
सेवक त्याचा आहे रुद्रा पावसकर. तो आता गेलाय पाणी आणायला. पोपो बघतोय आमच्याकडे.
मगाशी तर भावना बंद करत होता खाय नाही, आता आमरस खाल्ल्यावर त्याच्या तोंडाला चव आली.
तो बघ.
बघू शकता रुद्राने पाणी आणलेलं आहे त्याला.
चमचा खाऊ.
पाणी
त्या चटईवर रात्री झोपाय.
बाबा माझ्या.
बघूया रुद्रा साईडला बाजूला. बघा आता जेवण झालं, आता पाणी पितो काय,
नाही, अजून त्याचं भरायचं.
म्हणजे त्याचं पोट भरायचं आहे. बघा प्राण्यांना आपण माया लावली की सर्व समजतं. बघा बघा आता तो सर्वांचा आशीर्वाद घेतोय.
पाणी पी आता काय आहे?